नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज चालू आहेत शेताची मशागत आणि शेतामध्ये काही नवीन पीक करायचं आहेत. तर आम्ही काय लावणार आहोत, तर नक्की माझे व्हिडिओ रेग्युलर बघत जा. तर आता शेताची थोडीशी मशागत होत आहेत. तर आता इतक्यातच कोंबड खत जे आहेत ना ते टाकलं आहेत. शेणखत सुरुवातीलाच टाकलं होतं, 8 एक दिवस झाले तेव्हा. आणि आता शेणखत सॉरी कोंबड खत टाकलं आहेत. आणि आता लगेच उद्या आम्ही शेतामध्ये काहीतरी लावणार आहोत. आज दुपारी वाफे वगैरे पाडायचे आहेत आणि उद्या संध्याकाळच्या वेळेस इथे काहीतरी लावणार आहोत. तर बघा मला काय लावायचं आहे ते. तर म्हणजे जे रेग्युलर व्हिडिओ बघत आहे ना त्यांना माहीतच असेल की घराजवळ कोबीचं रोप आहे, कोबी लावायची आहे तिथे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे शेताची मशागत होत आहेत. आणि इकडं थोडंसं हे बांधाचं जे गवत आहेत ना ते मी काढत आहेत, कारण की काय होतं मग ते गवत निंदा बांधाचं सर्व असं शेतामध्ये येऊन जातं आणि खूप बांधाच्या कडेला एक दोन जे वाफे असतात ना ते पूर्ण गवताने भरून निघतात, कारण की बांधावरची पूर्ण मग जी हरळं वगैरे आहेत ना ती शेतामध्ये येते. म्हणून थोडंफार जे वरवरचं जे गवत वगैरे आहे ना जे किंवा जी हरळं आहेत ना ती काढून घ्यावी लागते. नाहीतर एक आहेत ना आपल्या महाराष्ट्रातील, आता बाहेर आहेत का नाही इतकं माहीत नाही, पण महाराष्ट्रातील लोकांना काय सवय आहेत, शेतामध्ये पीक असो किंवा नसो किंवा शेतामध्ये खूप तण जरी झालं ना तरी चालतं, पण बांधाचं जे गवत आहेत ना ते सुरुवातीला काढतात, असं आपल्या इकडच्या लोकांची सवय आहेत. तर तसं काही नाही आहेत, मी जास्त काही काढत नाही, पण थोडं थोडं इथे जे बांधाचं थोडं थोडं जे गवत आहेत ना जेणेकरून जे शेतामध्ये येऊ नये नंतर, कारण की नंतर खूपच त्रास होतो हो. शेतामध्ये माल असतो ना तर मालामधून ते तण काढायला खूप त्रास होतो, तर त्याच्यामुळे थोडं थोडं मी काढत आहेत. आणि इकडे बघा, ह्या 2-3 कोंबड खताच्या गोण्या पण उरल्या आहेत, त्या घरी घेऊन जायच्या आहेत, कारण की ते कोंबड खत आहेत ना त्याने काय होतं, आता उन्हाळा आहेत आणि त्याच्यामुळे कुठला पण जो माल आहेत ना तो जळून वगैरे जातो, तर जास्त कोंबड खत होतं. तर म्हटलं 1-2 गोणी घरी घेतली. तर हे बघा, आमच्या खालच्या शेतामध्ये कोबी लागली आहेत. आणि इकडे बघा हा माझा भुईमुंग आहेत, अगदी असा मस्त दाट झाला आहेत. आणि जे वरवरचं गवत आहे ना ते मी असं खुरप्याने कापून घेत आहेत. म्हटलं चांगलं चांगलं मोठं थोडंसं आहे गवत, मग गाई पण खातील घरी नेल्यावर. तर अशा पद्धतीने इथं सर्व गवत घेऊन आहे ना आता घरी जायचं आहेत. आणि ऊन इतकं लागतं ना, तर हे बघा ह्या टोप्या आहेत. तुम्हाला आठवतं का मागे, म्हणजे जे व्हिडिओ बघताय त्यांना माहिती आहे, तर मागे मी आता 2-1 महिन्यापूर्वी ना शिर्डीला गेली होती पायी पायी. तर तिकडे शिर्डीला पायी जाताना येत ना अशा टोप्या तिथे वाटल्या होत्या. तर बघा आज ना त्या टोप्या त्या आज कामं आल्या इथे. आणि हे बघा आता हे जे गवत आहेत ना ते आता घरी घेऊन जायचं आहेत. हलकं आहे गवत, काही जड नाही आहेत. मी आत्ता माझे मिस्टर इथे थोडीशी शेताची मशागत करेपर्यंत आहे ना हे गवत मी बाहेर नेऊन ठेवते रस्त्याकडे, म्हणजे पटकन मग ट्रॅक्टरवर टाकलं की लगेच मग घरी जायचं. आणि खरंच इतकं सगळं ऊन येत ना, मग त्या टोप्यांचा वापर आता होत आहेत. अगदी 2 टोप्या आहेत, एक माझी आणि एक माझ्या मुलीची. आणि हे बघा इकडे आता परत थोडंसं तण राहिलं होतं बांधाचं, तर परत म्हटलं काढून घेऊयात, कारण की माझा मुलगा आहेत ना तिकडे वखरायचं काम चालू आहे त्याचं. तर मग रस्त्यामध्ये ओझे होते ना गवताचे, तर तो बोलला मम्मी तू पहिले हे उचलून साईडला ठेव. मग ते साईडला उचलायलाच गेली होती मी. आणि हा बघा भुईमुंग आहेत, किती मस्त झाला आहेत ना, अगदी दाट असा भुईमुंग झाला आहेत. आणि याच्या वरंभ्याला मी मूग पण लावलेत, उन्हाळी मूग, मूग पण छान झालेत. आणि एक दोन वरंभ्याला मी इथे गवार आणि भेंडी पण लावली आहेत, तर ते पण छान मस्त उतरले आहेत. तर भुईमुगाला बघूत आता खूप तण झालं आहेत, तर मग तणनाशक मारूयात.
खाणार आहे ना.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर तूच खाय कोण आईस्क्रीमचा कोण तूच खाय, पण आता मला पाणी आण जाय. नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा आज आम्ही आलो आहोत शेतामध्ये. तर घरी येत ना, तुम्ही इथून मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल की घरी माझ्या मिस्टरांच्या कंपनीमधून येत ना आईस्क्रीमचे कोन, परत स्टिक असे भरपूर काही भेटले आहेत. म्हणजे 50-60 स्टिक आहेत, त्याच्यानंतर कोन पण 40-50 कोन आहेत, तर भरपूर भेटलेले आहेत. तर आता 4-5 दिवसापासून
आपली
चालेल ना. थांब.
तर हे बघा, आता मुलगा आहेत ना इथे वावर आहेत ना फणायचं काम चालू होतं सकाळपासून, आता झालंय फणून. तर तुम्ही बघितलं असेल भुईमुंग लावलेला आहेत. तर नेमकं भुईमुंगाला पाणी भरता भरता येत ना माझ्याकडनं खूप मोठं म्हणजे खूप पाणी झालं आणि सगळा बांध जो आहेत ना बांध फुटला. तर तो आता बांध भरण्याचे काम आहे माझे मिस्टर करत आहे. तिकडनं खाली थोडे दगडं टाकलेत आणि वरून माती टाकत आहेत. तर काव्या पण गेली आहेत पाणी आणायला. हे बघा, काव्या पाणी आणायला गेली गारगार. हे बघा, तिथं उभी तुम्हाला दिसत असेल ना. तर जो फुटलेला बांध आहेत ना तो आता माझे मिस्टर थोडासा भरत आहेत. भरायचं काम झालं आहेत, थोडंच बाकी आहे भरायचं. तर आता काव्याला म्हटलं जाय गोड गोड मस्त गारगार पाणी घेऊन ये, कारण की इतकं ऊन लागत आहेत ना डेंजर. तर आता ती गेली पाणी आणायला. आणि आता आयुष पण आहेत ना ट्रॅक्टर फणून झालं होतं सकाळपासून, पण आता परत तो गेला तिथे माती उकरली ना तर त्या मातीच्या जागी परत तो फणाला गेलात आता तो. आणि शेतामध्ये आहेत ना गहू काढायचं काम चालू आहे, कारण की आता गहू सर्वांचेच गहू आहेत ना सर्व काढायला आलेत. तर ते बघा आता गहू काढायचं काम चालू आहेत. अगदी 2-3 मशीन आहेत गहू काढायचे. आणि आमच्या इकडे आहेत ना पाणी भरपूर असतं, म्हणून इथून पुढे शेतामध्ये कोबीच करतात. आणि इकडे बघा आता इथे आहेत ना मुरघास आहेत ना मकाचा, तर त्याचा ट्रॅक्टर भरून चालला आहेत. काय सांगता येत नाही कोणाची मका आहे, तर फुल मस्त कुटी करून चालवली घरी बघा भोत भरण्यासाठी. आणि आता आम्हाला पण इथून निघायचे घरी, कारण की भरपूर वेळ झाला, सकाळी खूप लवकर आलो होतो. आणि काव्या पण पाणी घेऊन आली आता. आयुष पण तेवढं माती उकरलेली जागा फणून घेत आहेत. आणि आता जाणार आहोत घरी, कारण की मुलांना पण भूक लागली आहे ना. 12 साडेबारा वाजले असेल. पाणी घेऊन हे बघा काव्या पटकन आण ना बेटा पाणी. आणि हे बघा माझ्या मिस्टरांनी तिथं बांध भरला. म्हणजे काय झालं त्या दिवशी येत ना तिकडे भुईमुंगावर पाणी चालू करून दिलं आणि मी बसले इकडे. हे बघा इकडे या बांधाचं गवत काढत बसली मी इकडे. आणि गवत काढत बसली तर माझं काही लक्षच नाही पाण्याकडे. म्हटलं भरतंय भरतंय, उन्हाळ्याचे दिवस आहे आणि खूप वेळ लागेल भरायला. तर काही नाही, कारण की भुईमुंग येत ना 4-5 दिवसानंतर आम्ही लगेच म्हणजे 4-5 दिवस पण होत नाही तर लगेच ओला करतो, कारण की उन्हाळ्याचे दिवस येऊन खूप आहे म्हणून. तर म्हटलं वेळ लागेल भरायला.
तर तसं काही नाही आहेत, कारण की खाली ओलंच होतं ना, म्हणून भुईमुंग लगेच पटकन भरायचा झाला आणि पूर्ण बांधच फुटला, म्हणजे थोडासा बांध फुटला. मग आता तो आत्ताच भरून घ्यावा लागणार आहेत, नाहीतर मग पावसाळ्यामध्ये माहिती आहे, पावसाळ्यात आहेत ना इतकं पाणी असतं शेतामध्ये ना की पूर्ण बांध फुटतात. तर मग त्याच्यामुळे आत्ताच आहेत ना थोडे दगड वगैरे टाकून व्यवस्थित करून घ्यावा लागणार आहेत. आणि बघा आता गहू काढायचं काम चालू आहे तिकडे मशीनचं. आणि खूप म्हणजे खूपच ऊन आहे जास्त. आली काव्या? गार पाणी आणलं ना बाळा?
तिथं गार गरम नाही, गारच आहे ना मोटर.
हो का? मला असं वाटलं गरम पाणी आहे तिथं. पायात चप्पल घालायची. तुला पायात चप्पल नाही घालता आली?
चप्पल घरी राहिली.
काव्याने ना मस्त थंड थंड पाणी आणलंय आणि तांब्याची बॉटल आहे. तांब्याच्या बॉटलमध्ये तर पाणी खूपच थंड होत असतं, म्हणजे केवळ पण थंड राहतं, ते गरम नाही होत. तर आता आणि दुसरं म्हणजे एक सांगते तुम्हाला, ही जी तांब्याची बाटली आहेत ना, तर ही माझ्या मिस्टरांच्या कंपनीमध्ये भेटलेली आहेत. माझ्या मिस्टरांची कंपनी खरंच खूप चांगली आहेत, खूप भारी भारी वस्तू भेटत असतात. आता तुम्ही आत्ताच एक्झाम्पल बघितलं असेल, आईस्क्रीम पण भरपूर भेटल्या होत्या, तशी बॉटल पण भेटलेली आहेत. तर खरंच हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीचे ना आमच्या कुटुंबावर खूपच मोठे म्हणजे काम पण करतात माझे मिस्टर, पण मग खूप जास्त आम्हाला सूट आहेत, सवलती आहेत, त्याच्यानंतर खूप जास्त गिफ्ट वगैरे भेटतात. तर खरंच मी त्या कंपनीचे धन्यवाद करते की ते सर्व जे कामगार आहेत ना, ते सर्व कामगारांना अगदी व्यवस्थित अशा सुखसुविधा देत आहेत. अगदी जाण्यासाठी बस वगैरे खूप सुखसुविधा आहेत. तर छान कंपनी हिंदुस्तान युनिलिव्हर. आणि मला कमेंट करून सांगा की हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीमध्ये कोणाचे मिस्टर किंवा कोणाचा भाऊ वगैरे कोण काम करत आहे, मला कमेंट करून सांगा.
तिकडे तिकडे करू बघ. तिकडे. कर बंद, बंद कर, कर बंद. बंद कर, बंद कर.
आणि आता हे बघा गवत परत कोंबड खताच्या गोण्या इथे मागे फणावर टाकल्या आहेत आणि चालू आहोत घरी. मी पुढे बसले ट्रॅक्टरमध्ये आणि हे बघा ह्या दोघांना ना का मजा वाटते. तर फणावर जे गवत आहेत ना, तर त्या गवतावर बसलेत. तर दोघंजणं तिथंच बसलेत. तर हे बघा लोकांच्या कोब्या लावून झाल्या आहेत, 15-15 दिवस झाली आहे, आमची काही अजून लागण झाली नाही. आता लवकरात लवकर उद्या करून घेऊ. उद्या नाही तर हा उद्याच, आज तर नाही उपटायचं रोप, उद्या रोप उपटून घ्यायचं आहे. आणि एकदा कोबी लावली ना तर डोक्याला टेन्शन नाही राहणार. तर मग चला आता उद्या फायनली कोबी लावून घेऊयात.
आणि दिवसभर खूप ऊन होतं, थोडासा आराम केला. आणि आता संध्याकाळच्या वेळेस हे बघा इकडे आलो आहोत बाजार नेण्यासाठी, कारण की आज शनिवार आहे, शनिवारचा बाजार असतो आमच्या इकडे. तर इकडे आलो आहोत रोडला, म्हणजे भाजीपाला पण घ्यायचा आहे आणि थोडासा म्हणजे घरामध्ये जो किराणा आहेत ना, तर किराणा पण संपला होता, तेल म्हणजे ज्या किरकोळ वस्तू होत्या त्या, तर मग त्या पण घ्यायसाठी आलो होतो. आणि त्याच्यानंतर आलो आहोत इकडे हॉटेलमध्ये, कारण की घरी जाऊन मग परत स्वयंपाक बनवायचा, तर म्हटलं थोडंसं आपण इकडेच खाऊन घेऊयात काहीतरी.
मी दाखवते का दात नाही ना.
आणि हे बघा आम्ही इथे आता मागवली आहेत पावभाजी, मस्त पावभाजी आहे. तर ह्या ठिकाणची पावभाजी खूप छान असते, आम्ही नेहमी इथंच येत असतो. मस्त चटणी आहेत, कांदा, लिंबू, सॅलड आहेत. आणि दुसरं मागवलं होतं राईस, तर मग राईस पण खूप आवडतो, पनीर राईस होता. तर फुल राईस आणि पावभाजी आम्ही आत्ता इथे खाल्ली आहेत. तर आता पण भाजीपाला पण घ्यायचा आहेत, तर भाजीपाला पण घ्यायला जाणार आहोत आता इथे जेवण झाल्याच्या नंतर. आणि ह्या हॉटेलमधली क्वालिटी ना खूप छान असते आणि स्पेशली याच्यासोबत ना एक दही देतात, तर ते दही खूप छान असतं, त्याच्यात बुंदी वगैरे टाकलेली असते. आणि हे बघा आता जेवण झालं आहेत, आलो आहोत बाहेर. तर बाहेर आलो आहोत, म्हटलं आता थोडाफार भाजीपाला पण खरेदी करूयात पुढे गेल्यावर.
काय थांब.
गोडा पण. आणि अजून काही दुकानं बंद झालेली नाही आहेत. मला असं वाटलं 9:30 वाजलेत, खूप वेळ झाला आहे, मग दुकानं बंद झाले की काय, पण मग आहेत खुले. आणि हे बघा आत्ता आम्ही आलो आहोत इथे शनिवार मार्केटमध्ये, तर भाजीपाला घ्यायचा आहेत, तर काही फळं वगैरे, भाजीपाला, बटाटे. तर हे बघा इकडे आलो आहोत, भरपूर मोठा इथे बाजार भरतो, शनिवार मार्केट आहे, मार्केटमध्ये शनिवारी बाजार भरतो. हे बघा आता भाजीपाला घेतला आहे थोडाफार, तर घेऊन चालू आहोत घरी.
एखादं सामान आहे, एखादं.
हळूहळू.
तर आता मार्केटवरून आलो आहेत, तर आता झोपायचं आहे, 11 वाजलेत. पण मग तुम्हाला मी आत्ताच हा जो किराणा आहे आत्ताच भरून ठेवायला लागणार आहे, नाहीतर मग सकाळी काय होतो, भाजीपाला वगैरे खूप खराब होतो आणि किराणा वगैरे खराब होतो. त्याच्यामुळे मग आत्ता सर्व भरून ठेवते. आणि काय काय मी घेतलं तिथे तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, इकडे हे ऑइल आहेत, आपलं भाजी बनवायचं ऑइल आहे, तर सोयाबीनचं ऑइल आहे, हे 5 किलो आणलं आहे. त्याच्यानंतर इकडे थोडासा किराणा पण आणला आहे मी, हे बघा इकडे. तर ही आहेत ना 5 किलो सफेद उडीद डाळ आहे. तर पहिले 10 किलो आणली होती, तर आता परत 5 आणली. असे 15 किलोचे पापड करायचे, थोडेफार 4-5 किलो करून पण झालेत, पण मग शेतामध्ये काम असतं ना, त्याच्यामुळे मग आत्ता हे नंतर करणार आहेत मी. त्याच्यानंतर हा अगरबत्तीचा पुडा आहे आणि ब्रँडेड अगरबत्ती, हे बघा चांगली अगरबत्ती आहेत. तर अशी याच्यामध्ये एक 101 काड्या आहेत. त्याच्यानंतर ही चहा पावडर आहे, सह्याद्री चहा पावडर, इलायचीचा चहा आहे हा, खूप मस्त चहा लागतो, तुम्ही वापरून बघा, खूप मस्त आहे हे. त्याच्यानंतर हे आहेत संतूर आहेत, अंगाचे साबण आहेत. हा भांड्याचा साबण आहे, म्हणजे किराणा होता पण मग जो जो संपला आहे तो मी घेऊन आली. तर हा भांड्याचा साबण आहे. आणि हे तर साबुदाणे 1 किलो. तर उपवास नसतो इतका, पण मग केव्हा मला मंगळवार असतो तर मी साबुदाणे खिचडी करत असते. आणि हे साबण आहेत कपड्याचे. आणि उपवास जर असला ना तर मग सर्व खिचडी खातात. आणि ही आहेत ना साखर आहे आणि ही 5 किलो साखर आहे. तर हा अशा पद्धतीनं हा छोटासा किराणा आहे, हे बघा. कारण किराणा होता ऑलरेडी, पण मग आता जे जे संपली ते मी परत घेऊन आली आता. आणि काल शनिवार बाजार पण होता, तर मग काही भाजीपाला पण आणला मी बाजारातून. तर तो भाजीपाला पण बघू आपण आता काही घेऊन आली मी तो. तर आता ह्या पिशवीत आणला आहे, तर आता पूर्ण खालीच ओतून देते मी, कारण की त्याच्यातून काढायचं म्हटलं ना लयच वेळ होईल. हे बघा, आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर इतका महाग भाजीपाला आहेत.
आणि दुसरं म्हणजे जे माझ्या मुलांना जो भाजीपाला मुलं खातात ना, मी तोच आणते, कारण की त्याच्या व्यतिरिक्त जर आणला ना तर मग भाजी जर बनवली तर कोणी खात नाही. मग मी खाते, माझे मिस्टर खातात, बाकी मग मुलं काही खात नाही, ते असेच पापड मिरची वगैरे बनवून खातात. मग त्यांच्या आवडतीचंच घेऊन आले मी. तर हे बघा, फ्लावरचे गड्डे स्वस्त होते, फ्लावरला इतका काही भाव नव्हता. तर हे दोन गड्डे मी हे बघा, तर 20-20 रुपयाचे दोन आणले, 10-10 रुपयाला. त्याच्यानंतर इथे हुसळ आणली आहे पावशर, तर कोबी पण आणली आहेत. कोबीला पण बाजार नाही आहेत, कोबीचा पण इतका मोठा गड्डा मी 10 रुपयाला आणला आहे हे बघा. आणि हिरवा भाजीपाला काय आणलाच नाही आहेत, म्हणजे भाज्या नाही आणल्या. तर हे बघा, ही आहेत भेंडी, भेंडी आणली इथे मी. आणि हे बटाटे आहेत, बटाटे 2 किलो बटाटे. आता हे सर्व निवडून घ्यावा लागणार आहे वेगळं वेगळं. आणि हे बघा, हे आलं आहेत, चहासाठी आलं पण घेऊन येते मी गेल्यावर. तर ठीक आहे, मी आता हा भाजीपाला निवडून घेते. आणि आता 11 वाजले आहेत, तर झोपायचं पण आहे, कारण सकाळी पण मग लवकर उठावं लागतं. आणि हा भाजीपाला आत्ताच का मी खोलून ठेवला, नाहीतर मग सकाळी ना पुरा असं घाम वगैरे येतो किंवा भाजीपाला मग खराब पण होतो. तर आत्ता लगेच काढून आता फ्रीजमध्ये ठेवणार आहेत, म्हणजे जेणेकरून खराब होऊ नये म्हणून. आणि ठीक आहे, मग आताच्या ह्या ब्लॉगमध्ये इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर सर्वांना गुड नाईट, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.